आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर, अपर्णा अध्यापक ठळक बातम्या देत आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत कुठेही अपप्रचार घडू नयेत, प्रलोभन तसंच आमिषांचा वापर होऊ नये यासाठी सर्व यंत्रणांनी सजग राहून देखरेख ठेवावी तसंच मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी अधिकाधिक प्रयत्न करावेत, असे निर्देश मुख्य निवडणूक अधिकारी तथा प्रधान सचिव एस चोक्कलिंगम यांनी काल अकोला इथे मतदारसंघात यंत्रणांकडून करण्यात आलेल्या तयारीच्या आढावा बैठकीत दिले. निवडणुकीत कायदा सुव्यवस्था काटेकोरपणे राखली जावी, आचारसंहितेचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, पोलीस, राज्य उत्पादन शुल्क, वन विभाग यांनी सजग राहून चेकपोस्टवर तपासण्या कराव्यात, असे निर्देश त्यांनी यावेळी यंत्रणांना दिले. राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणूक निधीची ऑनलाईन पद्धतीनं हाताळणी तसंच सर्व व्यवहारांमध्ये पारदर्शकता, गतिमानता, अचूकता आणण्यासाठी राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणानं विकसित केलेल्या ऑनलाईन निवडणूक निधी व्यवस्थापन प्रणाली संदर्भात भारतीय स्टेट बँक आणि राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण यांच्यात नुकताच करार करण्यात आला आहे. या संगणक प्रणालीच्या विकसनाचा, अंमलबजावणीचा आणि देखभालीचा संपूर्ण खर्च भारतीय स्टेट बँकेनं उचलला आहे. धार्मिक भावना भडकवणाऱ्या पाच जणांवर नांदेड पोलिसांनी गुन्हे दाखल केले असून त्यांना नोटीसही बजावण्यात आली आहे. आचारसंहितेचा भंग करून वादग्रस्त पद्धतीनं मजकूर तयार करणाऱ्यांवर ही कारवाई करण्यात आली. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त मतदारांमध्ये जागृती करण्यासाठी स्वीप अंतर्गत सेल्फी विथ सिग्नेचर ही विशेष मोहीम बीड जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे. या मोहिमेत सेल्फी विथ सिग्नेचर असे फलक लावण्यात येतील तसंच मतदानाबद्दल जनजागृती करण्यात येईल. भंडारा जिल्ह्यात काल रात्री सर्वत्र अवकाळी पाऊस बरसला. आज सकाळी सुद्धा जिल्ह्यात ढगाळ वातावरण असून काही ठिकाणी रिमझिम पाऊस बरसला आहे. या पावसाचा फटका भाजीपाला पीक तसंच आंबा बागायतदार शेतकऱ्यांना बसला आहे. संक्षिप्त बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र AIR Chhatrapati Sambhajinagar या YouTube चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता.